राज्य परिवहन महामंडळाच्या अशा प्रकारे नादुरुस्त असलेल्या गाड्या रस्त्यावर सोडल्यामुळे प्रवासी वर्ग खाजगी वाहतुकीकडे नाविलाजास्तव ओढला जात आहे. जरी शासनाने महिलांसाठी 50% राखीव निधी दिला असला तरी ST महामंडळामध्ये अशा प्रकारच्या बंद पडलेल्या गाड्या मोठ्या प्रमाणात आहेत. आज दुपारी सोलापूरमध्ये हा प्रकार पाहावयास मिळाला. लातूरला निघालेली ही बस हनुमान नगर येथे आल्यानंतर बंद पडली. तब्बल 1 तास प्रयत्न करूनही ही बस सुरू झाली नाही. अखेर प्रवाशांनी धक्का मारून मारून ही बस सुरू केली. ST महामंडळ कधीपर्यंत अशा प्रकारे बंद पडलेल्या आणि नादुरुस्त गाड्या रस्त्यावर सोडणार आणि प्रवाशांचे हाल करणार, असा सवाल सुज्ञ प्रवाशाकडून व्यक्त केला जात आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.